हे आरक्षण मिळू शकत नाही, ही गोष्ट होऊ शकत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. हे फक्त खरं बोलण्याचं धाडस हा राज ठाकरे करतो म्हणून कधी लोकांना परवडत नसेल. घटनेमध्ये बदल करायला लागतील, वेगळं अधिवेशन घ्यायला लागेल. आणि हा फक्त मराठा समाजाचा विषय नाहीये बाबांनो, पहिले गोष्ट नीट लक्षात घ्या. हा फक्त महाराष्ट्रातल्या एका जातीचा विषय नाहीये, प्रत्येक राज्यांमध्ये ज्या जाती आहेत त्यांचा पण तो विषय आहे. सगळ्या चव्हाट्यावरती आणावे लागतील, कोणाची हिंमत नाही. उद्या निवडणुका झाली की तुम्ही बघाच हा विषय निघतो का. पुन्हा ज्या वेळेला काहीतरी निवडणुकांची वारे व्हायला लागतील, पुन्हा हे विषय काढतील. सतत हीच गोष्ट चालू आहे गेली 20 वर्ष. हा इतका किचकट आणि टेक्निकल विषय आहे की ज्याच्यामधनं मार्ग काढता येणार नाही आता. आणि हे सगळं शरद पवारांपासून सगळ्यांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे ही गोष्ट. महाराष्ट्रामध्ये माझ्या हातात सत्ता देऊन बघा, तुमच्यामधला एकही तरुण आणि एकही तरुणी कामाशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या हाताला काम असेल, पण ते जातीप्रमाणे दिलं जाणार नाही.